नमस्कार मित्रांनो, सिनेविश्वातून अत्यंत वाईट बातमी समोर आली आहे, कारण शिवा या मालिकेतील एकदाच दोन कलाकारांनी निरोप घेतला आहे. तर चला पाहूया कोणते आहेत तर कलाकार व काय आहे संपूर्ण माहिती. झी मराठीवर गेल्या वर्षी फेब्रुवारी 2024 या महिन्यात शिवा मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. यामध्ये अभिनेत्री पूर्वा कौशिक आणि अभिनेता शाल्व किंजवडेकर यांनी प्रमुख भूमिका साकारल्या आहेत. या मालिकेने अल्पावधीतच प्रेक्षकांची मनं जिंकून घेतली आहे. सध्या ही मालिका दोन कलाकारांनी लागोपाठ एक्झिट घेतल्यामुळे चर्चेत आली आहे. या मालिकेत सीताईची म्हणजेच शिवाच्या सासूबाईची भूमिका साकारणाऱ्या मीरा वेलणकरांनी भावूक पोस्ट शेअर करत निरोप घेतला आहे. आता सीताईच्या पाठोपाठ शिवाच्या सासऱ्याची भूमिका साकारणाऱ्या समीर पाटील यांनीही ही मालिका सोडली आहे. मालिकेचा निरोप घेताना अभिनेते समीर पाटील यांनी सोशल मीडियावर भावूक पोस्ट शेअर केली आहे. आता इथून पुढे सीताईची भूमिका मालिकेत अभिनेत्री स्नेहा रायकर साकारणार आहे, तर रामभाऊच्या म्हणजेच रामचंद्र देसाई यांची भूमिकेत अभिनेता रमेश वाणी झळकणार आहेत. दरम्यान शिवा मालिका झी मराठी वाहिनीवर रात्री 9 वाजता प्रसारित केली जाणार आहे. तर मित्रांनो, शिवा ही मालिका पाहताय का आणि तुम्हाला ही मालिका आवडते का? कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील. तोपर्यंत धन्यवाद.